नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं marathi Gunjan Voice या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आज आपण मन हे बावरे या कथा मालिकेचा 30वा भाग बघणार आहोत. डोळे मिटताच मंजिरीचा झालेला मगाशी गोड स्पर्श त्याला आठवला आणि रायाच्या चेहऱ्यावर गोड हसू उमटलं. मंजिरी तर रायाचं असं जवळ असणं अजूनही अनुभवत होती. पुन्हा नव्याने प्रेमात पडली होती. मंजिरी लॅपटॉपसमोर असूनही मंजिरीचं जरासुद्धा कामामध्ये लक्ष नव्हतं. पूर्णपणे रायामध्ये हरवून गेली होती. आजची रात्र म्हणजे दोघांसाठी खूप आनंदीमय झाली होती. असं वाटत होतं की राया आणि मंजिरी आता परत पुन्हा नव्याने भेटले आहेत आणि नव्याने त्यांच्यामध्ये प्रेम कहाणी सुरू झाली आहे. फिर से तुमसे नजरें मिली इस तरह, जैसे वक्त ने किया हो कोई नया फसाना. दिल की किताब पर धूल थी जो बरसों से, तुम्हारे एहसास ने लिख दी फिर से नई कहानी. वो पहली सी खुशबू, वो पहला सा खुमार, तुमसे मिलकर हर बार लगता है जैसे फिर से प्यार में पड़ गए हम. इस दिल को तुमने फिर से जिंदा कर दिया है. प्यार की इसी नई ताजगी में हर बार वही पुरानी मगर नई सी एहसासों की महक बस जाती है. सुरू झाले राया आणि मंजिरीची नव्याने प्रेम कहाणी. मंजिरी लॅपटॉप बाजूला ठेवून चंद्राला बघत बसली. खरंच मंजिरीच्या गैरसमजाचे ढग रायाच्या प्रेमाच्या प्रकाशाने उजळून निघाले होते. मंजिरीने लाईट ऑफ करायला रायाला 2-3 वेळा आवाज दिला, पण राया डोळे मिटून झोपलेला होता. रायाची कसलीच हालचाल मंजिरीला जाणवत नव्हती. राया गाढ झोपलेला होता, त्यामुळे मंजिरीनेच हळूहळू चालत जाऊन लाईट ऑफ केले. झोपलेला राया खूपच गोड दिसत होता. मंजिरी रायाकडे बघतच राहिली. आजही मंजिरीला रायाच्या केसांमधून हात फिरवण्याचा मोह आवरलाच नाही. मंजिरीने रायाच्या कपाळावर आलेले केस हळूच मागे घेतले आणि रायाच्या केसांमधून अलगद हात फिरवला. मंजिरीच्या बोटांचा स्पर्श रायाला जाणवत होता. एक वेगळीच फिलिंग दोघांनाही जाणवत होती. राया तर मंजिरीच्या स्पर्शाने सुखावला होता. मंजिरीचा रायाच्या केसांमधून फिरणारा हात थांबला तसं रायाने डोळे उघडले. संपूर्ण रूममध्ये अंधार होता, त्यामुळे रायाने डोळे उघडलेत हे तिच्या लक्षातच आलं नाही.
मंजिरीला रायाला thank you म्हणायचं होतं, म्हणून मंजिरी रायाजवळ गेली. मंजिरीजवळ येताच रायाने तिचा गोंधळ उडू नये म्हणून काय हवं आहे का तुला? रायाने उठतच मंजिरीला विचारलं. रायाला जागं झालेलं पाहून मंजिरीला चोरी पकडल्यासारखं झालं. काही नाही, मी ते लाईट ऑफ करायला आलेले, तुम्ही झोपला होतात ना म्हणून. अगं हो, माझ्या लक्षातच नाही आलं मी केव्हा झोपलो ते. झालं तुझं काम? रायाने विचारायचं म्हणून विचारलं. हो झालं म्हणत मंजिरी बेडकडे झोपण्यासाठी जात होती. तेवढ्यात पाठीमागून रायाने तिचा हात धरला. अहो राया, काय करता तुम्ही? म्हणत मंजिरीने पाठीमागे वळून पाहिलं. ऐक ना मंजिरी, माझं एक काम करशील? माझं डोकं खूप दुखतंय, प्लीज जरा दाबतेस का? तुला जमलं तर हां. मग अशी खूप छान झोप लागली होती, असं वाटत होतं कोणीतरी केसांमधून हात फिरवते. राया एवढासा चेहरा करत मंजिरीला म्हणाला. रायाचं बोलणं ऐकून मंजिरीचं हृदय धडधडायला लागलं. बिचारी मंजिरी काहीच बोलू शकली नाही रायासमोर. मंजिरी सोफ्यावर बसली तसं रायाने लगेचच खाली बसून मंजिरीच्या मांडीवर डोकं ठेवलं. मंजिरीने रायाचं डोकं दाबायला सुरुवात केली. राया डोळे मिटून मंजिरीच्या मऊ मऊ हातांच्या स्पर्शाची मजा घेत होता. आता त्यांच्यामध्ये न भांडता बोलणं झालं होतं. संसार करताना अशा छोट्या छोट्या गोष्टींनी जर सुरुवात झाली तर मोठ्या मोठ्या गोष्टीसुद्धा त्यापुढे तग धरत नाहीत. राग आणि प्रेम व्यक्त होताना त्यांचा नात्यावर होणारा परिणाम हा खूप महत्त्वाचा असतो. राग आल्यानंतर रागाच्या भरात आपण समोरच्या व्यक्तीला काय बोलतो हे कधीकधी समजतच नाही. मग अशा वेळेस आपण नकळत त्या व्यक्तीचं मनसुद्धा दुखावतो. कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता केलेलं प्रेम हे खूप निस्वार्थी प्रेम असतं. राया आणि मंजिरी मध्ये असंच निस्वार्थी प्रेम उमलू लागलं होतं. उद्या तुला प्रोजेक्टच्या कामासाठी ऑफिसला जावं लागणार आहे ना, आणि राणीसुद्धा इथे नाही, गावी गेलेली आहे, मग तू कशी जाणार? पहिलाच तुझ्या पायात सनक भरल्यामुळे पाय दुखतोय ना? बराच वेळ असलेली शांतता तोडत राया बोलला. पाय तर खूप दुखतोय, पण बघूया, सकाळपर्यंत बरा झाला तर मी जाणारच आहे, आणि जरी नाही झाला तरी पण काहीतरी ॲडजस्ट करून मला जावंच लागेल. मंजिरी रायाचं डोकं दाबत बोलली.
हा बघ, तुला जमत असेल तर जा, नाहीतर मला सांग, मी येतो तुझ्यासोबत. माझ्या उद्या जास्त काही मीटिंग्स नाहीत, एक दोन मीटिंग आहेत, तेही कॉल आला तर, नाहीतर मी उद्या फ्रीच आहे, मी येईन तुला सोडायला. राया मंजिरीच्या हातांच्या स्पर्शाचा आनंद घेत बोलत होता. हो, नक्की सांगेन मी तुम्हाला, म्हणत मंजिरी रायाचं डोकं दाबून देते. त्यानंतर दोघेही आपापल्या जागेवर झोपतात. गॅलरीतून येणाऱ्या मोगऱ्याच्या फुलांच्या सुगंधाने संपूर्ण रूम दरवळली गेली होती. मोगऱ्याच्या फुलांच्या सुगंधाने रायाची सकाळ खूपच सुंदर झाली. अजूनही राया रात्रीच्याच धुंदीत होता. रात्री केव्हा झोप लागली हे त्याचे त्यालाच समजलं नाही. रायाच्या चेहऱ्यावरून मंजिरीचे केस वळवळले तसं रायाने डोळे किलकिले करत डोळ्यांची उघडझाप केली. सगळं काही स्वप्नात असल्यासारखं वाटत होतं. काय ग मंजिरी, तू मला साखर झोपेत सुद्धा जवळ असल्यासारखी वाटतेस, म्हणत राया पुन्हा झोपून गेला. थोड्या वेळानंतर झोपेत रायाचा हात यावेळी मंजिरीच्या कमरेला टच झाला आणि रायाला मंजिरीच्या स्पर्शाने एकदम करंट लागल्यासारखं झालं आणि राया एकदम खडबडून जागा झाला. अरे अरे काय होते हे मला? मंजिरी खरंच माझ्याजवळ माझ्या शेजारी झोपले का मला भास होतोय, म्हणत रायाने मंजिरीच्या हाताला स्पर्श करून पाहिला तर खरंच मंजिरी होती त्याच्या शेजारी झोपलेली. तुला असं निवांत झोपलेलं पाहून मन हरवलं माझं. तुझ्या गालांवरची ती शांत स्मित जणू प्रेमाचं एक गुपित लाजरं. तुझ्या श्वासांच्या लयीत आहे एक संगीताचा ठाव. तू शांत झोपलेली पण माझ्या हृदयात तुझं प्रेम आहे जागं ठाम. तुझ्या केसांची ती सडतर लहर जणू रात्रभर वारा खेळला. तुझ्या हळव्या स्पर्शातल्या त्या क्षणांनी माझं हृदय प्रेमात रंगवलं. तुझं असं निष्पाप असणं जणू आभाळात एक चांदणी सोजवळ. तू असं झोपलेली असतानाही माझ्या स्वप्नांना भेटतेस तू रोज न सोजळ. तुझ्या शांत झोपेतही मला जाणवतो तुझा सोबती. तूच आहेस माझं विश्व, माझ्या प्रेमाची सुंदर मंजिरी. तुला असं निवांत पाहताना प्रेमाची कविता सजते. तू असं शांत असली तरी माझ्या हृदयात तुझं नाव गुंजते. रायाला शायरी आठवली आणि रायाच्या चेहऱ्यावर गोड हसू उमटलं.
मंजिरीला गाढ झोप लागलेली, पण अवघडून झोपलेली होती मंजिरी. रायाला मंजिरीचा पाय दुखत होता ते आठवलं. रायाला या गोष्टीचं खूप वाईट वाटलं आणि राया बेडवरून चटकन उठला. ड्रॉवरमध्ये असलेली क्रीम घेऊन मंजिरीच्या पायाला अलगद बोटांनी लावली आणि मंजिरीला उचलून बेडवर व्यवस्थित झोपवलं. रायाने मोबाईल ऑन करून पाहिला तर सकाळचे 4 वाजले होते, म्हणून राया पुन्हा झोपला. 6 वाजता मंजिरीच्या मोबाईलवरचा गजर वाजला. तिच्या आवडीचं सुरेल गाणं लागलं होतं. जरी तू रावते जवळ येऊनी, तरी मनास ह्या आसही लागे, खुणावतो तुझा नवीन स्पर्श हा, उघा उरात या रात ही जागे, फिरून गुंततो कुणात जीव हा, ऋतू नवा हवा सुखास आज ह्या, जशी उधाण ते हरेक लाट ही, तशीच घेर दे ही अबोल प्रीत, जरा खुलेल ही जरा फुलेल ही तुझ्या माझ्या प्रेमाची गोष्ट, नकळत उलगडे अशी मनातुनी तुझ्या माझ्या प्रेमाची गोष्ट, जरा खुलेल ही जरा फुलेल ही तुझ्या माझ्या प्रेमाची गोष्ट. मोबाईलवरचं गजरचं गाणं ऐकून रायाचं मन अगदी प्रसन्न झालं की मंजिरीच्या मनात आपल्याबद्दल कितीतरी प्रेम लपले, कितीतरी प्रेम दडले. या गाण्यातून त्याला संपूर्ण अर्थ समजला होता. रायाने साईडला टेबलवर असणारं मोरपीस घेतलं. त्याच्यावर अलगद हात फिरवत राया बोलला की किती वेडी आहे रे तुझी मंजिरी, कधी कधी कळतच नाही की ही कशी आहे बरं. चल बाय, नंतर भेटूया आपण, मला खूप काही तुझ्याशी बोलायचं आहे, असं म्हणत रायाने मोरपीस टेबलवर ठेवलं आणि बाबांसोबत मॉर्निंग वॉकला निघून गेला. थोड्या वेळानंतर मंजिरीला सुद्धा जाग आली. हळूहळू बेडवरून पाय खाली ठेवत मंजिरी आंघोळीला निघून गेली. रायाने पायाला क्रीम लावली होती, त्यामुळे बऱ्यापैकी चालायला येत होतं. आंघोळ झाल्यानंतर मंजिरी तयार होऊन खाली हॉलमध्ये आली. आई आणि मंजिरी या दोघींनी मिळून नाश्ता बनवला. काही वेळातच राया आणि बाबा मॉर्निंग वॉक करून आले.
राया फ्रेश होऊन आलो असं आईला सांगून आपल्या रूममध्ये निघून गेला. बाबा मात्र हॉलमध्ये पडलेला पेपर घेऊन हळूच रूममध्ये निघाले होते. तेवढ्यात पेपर जाग्यावर ठेवा आधी, मग आतमध्ये जा, आईने मोठ्या आवाजात बाबांना सांगितलं. बिचारे बाबा बाजूला असलेल्या सोफ्यावर पेपर ठेवून आंघोळीला निघून गेले. आईसोबत मंजिरीही बाबांची गंमत बघून हसत होती. अगं रोजचं आहे हे त्यांचं, एकदा का पेपरमध्ये डोकं घालून बसले की वेळेचं भानच राहत नाही, मग आपण कितीही ओरडलं तरी त्यांना काहीच ऐकू जात नाही, असं म्हणत आईने पेपर उचलून डायनिंग टेबलवर ठेवला. सगळ्यांची सकाळ अगदी हसत खेळत झाली होती. ज्या घरात वातावरण आनंदी असते त्या घरात लक्ष्मी नांदते. कुटुंब जेवढं विचारांनी सदृढ असतं तितकाच आनंद तिथे असतो. राया आणि बाबा फ्रेश होऊन नाश्ता करण्यासाठी आले. मग सगळ्यांनी मिळून नाश्ता केला. मंजिरी जा तुझं आवर, मी सगळं इथलं आवरते, तुला ऑफिसला जायला वेळ होईल, असं आई तिला म्हणाली. हो आई म्हणत मंजिरी किचनमध्ये गेली. रायाचं तर लक्ष मंजिरीच्या पायाकडेच होतं. मंजिरी व्यवस्थित चालते हे बघून राया थोडा रिलॅक्स झाला. राया आणि मंजिरी ऑफिससाठी जाण्यासाठी रूममधून तयार होऊन खाली हॉलमध्ये आले. आईने मंजिरीच्या हातावर दही साखर दिली, कारण मंजिरीच्या प्रोजेक्टचं आज प्रेझेंटेशन होतं ना, त्यामुळे. मंजिरीनेही आईबाबांच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. राया जाता जाता मंजिरीला तिच्या ऑफिसमध्ये सोडून आपल्या ऑफिसला निघून गेला. कितीतरी वेळ दोघेही एकत्र होते, पण म्हणावं तसं त्या दोघांमध्ये बोलणं नाही झालं. मंजिरीने ऑफिसच्या दारात उतरल्यानंतर हलकीशी स्माईल देत रायाला बाय बोलून ऑफिसमध्ये निघून गेली. बघता बघता रात्र झाली. मंजिरी लवकरच घरी आली. मंजिरीचं प्रोजेक्टचं प्रेझेंटेशन लवकर झालं होतं, पण रायाला मात्र बराच वेळ झाला होता. रायाची वाट बघून बघून मंजिरी अक्षरशः डायनिंग टेबलवरच झोपून गेली. रात्रीचे 12 वाजले तरी राया आला नव्हता. आईने 2-3 वेळा येऊन दरवाजाकडे पाहिलं होतं, तरी राया अजून आलाच नव्हता. रायाला आज ऑफिसमध्ये खूप काम होतं, त्यामुळे राया आपली घरी वाट बघत असतील म्हणून वेगाने गाडी चालवत घरी पोहोचला. रात्रीचे जवळजवळ 1:30 वाजले होते.
रायाची गाडी गेटच्या मधून आतमध्ये आली. तसं गाडीच्या आवाजाने मंजिरीला जाग आली. राया घरात येण्या अगोदरच मंजिरी उठून रायाजवळ गेली. मंजिरीला जागं बघून रायाला खूप आश्चर्य झालं. अगं मंजिरी, अजून तू झोपली नाहीस का? कशाला बाहेर आलीस? तुझा पाय दुखतोय ना? म्हणत रायाने गाडीचा दरवाजा लावला. दोघे मिळून आतमध्ये आले. मंजिरी जेवणाचं ताट करेपर्यंत राया फ्रेश होऊन आला. मंजिरी रायासाठी जेवायची थांबली होती. दोघांनी मिळून जेवण केलं. थोड्या वेळानंतर दोघे पण रूममध्ये आले. रात्रीचे 2:30 वाजले होते. मंजिरी साडी चेंज करून स्वतःला कम्फर्टेबल होतील अशी कपडे घालून आली. राया गॅलरीत उभा आहे बघून मंजिरीसुद्धा गॅलरीत गेली. अहो राया, तुम्हाला झोप नाही आली का? काय बघताय मोकळ्या आकाशात? मंजिरी रायाजवळ येत बोलली. काही नाही ग. बरं मला सांग, तुझ्या प्रोजेक्टचं प्रेझेंटेशन कसं झालं आणि आता पाय दुखायचं कमी आहे का? रायाने मंजिरीला विचारलं. प्रेझेंटेशन खूप छान झालं आणि आता पायसुद्धा बरा आहे, रायाबरोबर मोकळ्या आकाशात बघत मंजिरी म्हणाली. दोघे पण गप्पांमध्ये एवढे रंगले की सकाळचे 4 वाजले हे समजलंच नाही. बघता बघता दोघांच्यातली अबोल प्रीत बहरून आली. कसा वाटला मित्रांनो तुम्हाला आजचा भाग हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.